प्रजासत्ताक दिनानिमित्त तिरंगा रॅली, मोटरसायकल रॅली व भव्य रक्तदान शिबिर संपन्न. दिनांक 26 जानेवारी रोजी महाराणा प्रताप चौक, हिंगोली नाका, नांदेड येथे सुरेंद्र सिंग सूरज गाडीवाले व SG मित्र परिवार नांदेड यांच्या वतीने प्रजासत्ताक दिनानिमित्त तिरंगा रॅली, भव्य मोटरसायकल रॅली व भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. ही मोटरसायकल रॅली महाराणा प्रताप चौक ते महात्मा गांधी पुतळ्यापर्यंत काढण्यात आली. या रॅलीमध्ये अनेक जण मोठ्या संख्येने उपस्थित होते. रक्तदान केलेल्या रक्तदात्यांना प्रमाणपत्राचे देखील वाटप करण्यात आले.
भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त आम्ही इकडे ब्लड कॅम्प लावलेला आहे. ब्लड कॅम्पचे उद्घाटक म्हणून बलविंदर सिंग कारसेवाले यांना बोलवण्यात आलं होतं. सगळे मित्र, SG मित्र परिवार यांचं सगळ्यांचं सहकार्य होतं. महाराणा प्रतापसिंग पुतळे चौकातून वर्कशॉपहून ITI, ITIहून शिवाजीनगर ब्रिज पार करून वजिराबाद, वजिराबादहून गांधी पुतळा, नंतर परत महाराणा प्रताप चौकातून आलेली आहे. रक्तदान केलेल्या सर्व मित्रांचा धन्यवाद.
सूरज भाऊ गाडीवाले यांच्या SG मित्र परिवाराच्या वतीनं आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त भव्य असं मोटरसायकल रॅलीचं आयोजन केलं होतं. तसंच या महारक्तदान शिबिराचं आयोजन महाराणा प्रताप पुतळा इथे आयोजित केलं होतं. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून बाबा बलविंदर सिंग कारसेवावाले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून जगतसिंग गाडीवाले हे होते. तसंच या कार्यक्रमाला खेड्यापाड्यातून आणि शहरातून हजारोच्या संख्येने इथं उपस्थित जनसमुदाय झाला आहे. मला तर वाटतं जवळपास 400-500च्या वर सायंकाळपर्यंत रक्तदान शिबिर होतील. आता आपण बघत आहे, प्रचंड असे खेड्यापाड्यातून मुलं रक्तदान करत आहे. आपल्याला माहीत आहे की रक्त हे कुठेही नाही काय बनत नाही किंवा ते हे करत नाही, ते फक्त मानवाच्याच शरीरामधून आपल्याला काढता येते. आणि हा रक्ताचा तुटवडा भरून काढण्यासाठी सूरज भाऊ गाडीवाले यांच्या वतीने या महारक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. निश्चितच या रक्तदान शिबिरामुळे अनेक गरजू रुग्णांना रक्त मिळून त्यांना जीवनदान मिळण्याचं काम सूरज भाऊ गाडीवाले यांच्या वतीने करण्यात येणार आहे. म्हणून आलेल्या सर्व रक्तदात्यांचा येथून सन्मान सत्कार व्हावा म्हणून भाऊनी प्रत्येकाला प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह आणि त्यांचा हार घालून ते सत्कार करत आहेत. त्यामुळे उत्सुक प्रमाणे उत्सुकतेपोटी जवळपास 350-400 लोक इथं रक्तदान केलेलं आहे. सायंकाळपर्यंत जवळपास 500-600च्या वर रक्तदान करतील. आणि परत एकदा सूरज भाऊ गाडीवाले त्यांच्या मित्रपरिवाराला मी मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद.